नाशिक येथील नाशिक मनपाच्या हद्दीतील सर्वात मोठे गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या आडगाव येथील हॉटेल नानाचा मळा यांच्या वतीनं आडगाव येथील मारुती मंदिर या ठिकाणी कैलासवासी सदाशिव संतुमते यांच्या चौथ्या पुण्यस्मरणानिमित्त लाईफ केअर हॉस्पिटल आणि हॉटेल नानाचा मळा यांच्या वतीनं सर्व रोगनिदान शिबिराचे आयोजन आडगाव येथील मारुती मंदिर या ठिकाणी आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये लाईफ केअर हॉस्पिटलचे विविध तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये या शिबिरामध्ये रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली आणि औषध उपचार करण्यात आला. यावेळी समस्त आडगाववासियांनी, ग्रामस्थांनी या शिबिराचा आस्वाद घेतला.
आमचे वडील कैलासवासी सदाशिव संतोजी मते यांचं चौथं पुण्यस्मरण असल्या कारणाने आम्ही आज लाईफ केअर हॉस्पिटल आणि दुर्गा I hospital यांच्याकडून आरोग्य निदान शिबिर आयोजित केलं होतं. तर मी लाईफ केअर हॉस्पिटल आणि दुर्गा हॉस्पिटल यांचे आभार मानतो आणि सर्वांनी उपस्थिती दिल्याबद्दल त्यांच्या सर्वांचे पण आभार मानतो.
आज या ठिकाणी आमचे चुलते सदाशिव मते यांचं चौथं पुण्यस्मरण आणि या चौथ्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या ठिकाणी आरोग्याचं आवश्यक असं नेत्ररोग तपासणी असेल, BP sugar असेल, ECG असेल इत्यादी प्रकारचे इथे दुर्गा I hospital व त्याचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून व आमचे बंधू लहू मते, त्यांचे सर्व कुटुंबीय यांच्या सर्व संपर्काने, यांच्या सहयोगाने या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. आणि आपण सकाळपासून या ठिकाणी बघताय, संपूर्ण ग्रामस्थ असतील, गावातले महिला पुरुष या सर्वांनी या ठिकाणी नेत्र तपासणी असेल, BP sugar, ECG, blood checkup सगळ्या गोष्टींसाठी अगदी भरभरून प्रतिसाद दिला आणि एकदम अनोखा कार्यक्रम या मते कुटुंबियाच्या वतीने आज घेण्यात आला आणि सर्व ग्रामस्थांनी त्याला खूप चांगला प्रतिसाद दिला. खऱ्या अर्थाने असे कार्यक्रम केले तर समाजात एक चांगला बोध गेल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतंय. मी माझ्या कुटुंबाच्या वतीने व सर्व ग्रामस्थांच्या वतीने या आमच्या काकांना विनम्र अभिवादन करतो व लहू मते असतील, त्यांचे सर्व कुटुंब असतील, त्यांना या कार्यक्रमासाठी अजून आपल्याला असे चांगले कार्यक्रम कसे घेता येईल असं एक सुतोवाच करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सदाशिव संतू मते यांच्या चौथ्या पुण्यस्मरणानिमित्त आज लाईफ केअर हॉस्पिटल लेखनगर नाशिक व दुर्गा I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण इथे मोफत सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन केले आहे. या शिबिरामध्ये हृदयरोग, मूत्रविकार, महिलांचे विकार, अस्थिरोग, मणके विकार, व्हेरिकोज वेन्स, थायरॉइड, तसेच BP, sugar, ECG या सर्व तपासण्या आपण मोफत करणार आहोत. आणि या तपासांमध्ये जर काही आढळलं आपल्याला, शस्त्रक्रिया जर लागली पुढे पेशंटला काही, तर ते आपण महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेमार्फत आपण मोफत करणार आहोत. या शिबिरासाठी आम्हाला लहूजी मते यांचं खूप सहकार्य लाभलं. अतिशय स्तुत्य उपक्रम त्यांनी आज इथं राबवलेला आहे. आडगावच्या आपल्या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा, जेणेकरून काही छोटे छोटे आजार असतात, याचं वेळेत जर निदान झालं तर पुढचे आपल्याला संभाव्य धोके टाळू शकतो आपण. धन्यवाद.
हॉटेल नानाचा मळा यांनी आज कैलासवासी सदाशिव संतू मते यांच्या चौथा स्मरण्यस्मरण निमित्त आज आरोग्य शिबिर हे आयोजित केलेलं आहे आडगावमध्ये. तरी सर्व आडगाव ग्रामस्थांनी याची नोंद घेऊन उपस्थिती दाखवलेली आहे.
या शिबिराचे आयोजन करून त्यांनी एक नवचैतन्य निर्माण केले आणि या शिबिराला आडगावमध्ये प्रतिष्ठित नागरिक यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. NCN न्यूजसाठी गणेश खरात, नाशिक.